डोंगरताल येथील रहिवासी विठ्ठल कोदूजी वरखडे, वय 64 वर्ष, हे सकाळच्या सुमारास शेतात शेतकाम करण्याकरिता गेले असताना शेताच्या कडेला लपून बसलेल्या एका पट्टेदार वाघाने त्यांच्यावर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी करून तो पळून गेला. त्यानंतर झिंझेरिया येथील काही शेतकऱ्यांनी जखमीला ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे नेले. त्यानंतर प्राथमिक उपचार करून ग्रामीण रुग्णालय देवलापार येथून जखमीला Nagpur येथे पाठवण्यात आले. मात्र 3 दिवसानंतर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूची बातमी गावात पसरताच गावकऱ्यांनी वन विभाग कार्यालय पवनी येथे घेराव घातला. यावेळी आमदार आशिष जयस्वाल, जिल्हा परिषद सदस्य हरीश उईके, डोंगरताल सरपंच उपेश उईके व मोठ्या प्रमाणात गावकरी उपस्थित होते. वन विभागाने वाघाची तात्काळ व्यवस्था करावी, मृतकांच्या कुटुंबाला नियमाप्रमाणे आर्थिक मदत देण्यात यावी, मृतकाच्या कुटुंबातील सदस्याला वन विभागात रोजंदारी स्वरूपात काम देण्यात यावे व वन विभागाच्या संपूर्ण परिसरात कुंपण बसवण्यात यावे अशा गावकऱ्यांच्या मागण्या होत्या. त्या सर्व मागण्या वन विभागाने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुळे, Ramtek.